यवतमाळमध्ये हुंड्यासाठी पंचवीस वर्षीय सुनेचा छळ केल्याचा प्रकार समोर आलाय. आजारी पडल्यास दवाखान्याऐवजी भोंदू बाबाकडे नेऊन अघोरी कृत्य करायला लावल्याचं समोर आलंय. या प्रकरणी पती आणि सासरच्या मंडळींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित महिला पंचवीस वर्षांची आहे. ती यवतमाळच्या मारेगाव इथली रहिवासी आहे. यवतमाळमध्ये हुंड्यासाठी पंचवीस वर्षीय सुनेचा छळ केल्याचा प्रकार समोर आलाय. आजारी पडल्यास दवाखान्याऐवजी भोंदू बाबाकडे नेऊन अघोरी कृत्य करायला लावल्याचं समोर आलंय. या प्रकरणी पती आणि सासरच्या मंडळींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित महिला पंचवीस वर्षांची आहे. ती यवतमाळच्या मारेगाव इथली रहिवासी आहे.